सर्व लाईव्ह यूट्यूब निशुल्क योग वर्गांना उपस्थित असलेल्या माझ्या सर्व योग साधकांना हरिओम. आपण आज विशेष आजारावर एक प्रात्यक्षिक पाहणार आहोत. ती योग साधना आपण करणार आहोत. आपल्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य. आपण आपल्या जीवनामध्ये जगत असताना आपलं आरोग्यच महत्त्वाचं आहे. आपलं आरोग्य नीट नसेल, व्यवस्थित नसेल, सुदृढ नसेल, चांगलं नसेल तर आपलं मन कुठल्याच कामामध्ये लागत नाही. त्यासाठी एक सध्याच्या या अशा खानपान किंवा अशा आळशी जगामध्ये या योगाची खरंच गरज आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आळस झटकून टाकायचा आहे आणि या योग साधनेकडे वळायचं आहे. आता या वाढत्या महागाईमुळे औषधांची सुद्धा किंमत जास्त झालेली आहे. आपण आपलं जीवन सगळं गोळ्यावर चालू आहे. पैसे देऊन आपलं जीवन आपण जगतोय. त्यासाठी आपण सकाळी एक तास जर आपण वेळ काढला तर कुठलेच पैसे द्यायची गरज नाही. निशुल्क योग वर्ग आहे. फक्त आपण योग वर्गाला उपस्थित राहायचं आहे आणि तो योग वर्ग मन लावून करायचा, म्हणजे तुमचं आरोग्य एकदम, ज्या काही गोळ्या चालू आहेत त्या गोळ्या हळूहळू हळूहळू कमी होतील आणि नंतर नंतर तर तुम्हाला रिझल्ट असे येतील की तुमचं तुम्ही स्वतः तंदुरुस्त राहाल. तुमच्या तुमच्या आरोग्याला एक चांगलं वळण लागेल आणि तुमचं आरोग्य एकदम सुदृढ आणि सक्षम होईल. त्यावेळेस तुमच्या गोळ्या सर्व बंद होतील. म्हणजे एवढी ताकद ह्या योग साधनेमध्ये आहे. आपण आळस करतो.
म्हणून त्यासाठी आपण योग साधनेकडे वळून आपण नियमित योगा करावं. गोळ्यावरचं जीवन आणि असहाय्य जीवन हे सोडून द्यावं. आपण आता मला काहीच होईना, आता गोळ्यावरच आहे माझं सगळं, सगळं काही आहे ते मी गोळ्यावरच माझं जीवन आहे, असं आपल्या मनाची धारणा असते. योग साधनेमुळे आत्मविश्वास निर्माण होतो. जेव्हा आपलं मन एकाग्रतेनं आत्मविश्वासानं उभं राहतं तेव्हा कुठलंही कार्य असफल होत नाही, त्यात यशच निर्माण होतं. म्हणून त्यासाठी मनाची एकाग्रता पाहिजे आणि तशी आपली जिद्द आणि चिकाटी पाहिजे, तरच आपण आपल्या जीवनामध्ये कुठल्याही शिखरावर आपण पोहोचू शकतो, आत्मविश्वासाने सांगतो. म्हणून त्यासाठी तुम्ही ह्या गोळ्यावरचे जीवन जगत असताना आपल्या आरोग्याची काळजी घेत गोळ्या खात आहात, पण योग साधनेसाठी काही उठत नाही. एवढा आळस, तो आळस झटकून काढावा आणि योग साधनेला येऊन आपला निरोगी निरामय आरोग्य बनून सक्षम व सुदृढ असावं आणि आयुष्यामध्ये आपल्याला आनंदी आणि सुखी जीवन मिळावं यासाठी मी आपणास विनंती करतोय. आज आपण या मानेपासून, या डोक्यापासून, या स्पॉन्डिलायटिसच्या बाजूने संपूर्ण पूर्ण पायाच्या टाचेपर्यंत, कमरेपर्यंत बत्तीस नसनाड्या आहेत. त्या सर्व बत्तीस ना नसनाड्याचा उगमस्थान ह्या इथून आहे, म्हणजेच मानेतून. या ठिकाणी आपण धरून घेतलं म्हणतोय, इथं दुखतं म्हणतोय, कंबर धरली म्हणतोय, कंबर लचकली म्हणतोय. अशा प्रकारचे जे काही आपण उदाहरणं सांगतो, अवघड झोपल्यामुळे, हे झोपल्यामुळे, ते कुठेतरी नस दबलेली असते. त्या सर्व बत्तीस नसनाड्यांचं संरक्षण करण्यासाठी एक उत्तम आपण आज प्रात्यक्षिक करणार आहोत.
उत्तम व्यायाम करणार आहोत. त्यासाठी आपण काळजीपूर्वक लक्षपूर्वक पाहायचं आहे. यापूर्वी मी एकदा सांगितलेलं आहे, खूप दिवस झाले अशा वारंवार दवाखान्यामध्ये त्याची लाईन लागलेली आहे बरीचशी. माझी नस दबली, मला इथंच दुखतंय, इकडं दुखतंय, हाच भाग दुखतोय एकच, माझ्या हाताला मुंग्या येतात, हात जड पडतोय, अशी अनेक कारणं केवळ नसनाड्या दबल्यामुळे किंवा नसनाड्याचं कार्य असहाय्य झाल्यामुळे होतं. आणि ह्या असहाय्य झालेल्या नसनाड्या पूर्ववत चालू करण्यासाठी ही आज तुम्हाला मी सांगतोय आणि खूप चांगला आहे, म्हणून आपण करूया. मी सांगितल्याप्रमाणे आपण त्याप्रमाणे कृती करा आणि श्वास घ्या, श्वास सोडा, श्वासावरच आहे. प्रथमतः मर्कटासनामध्ये या, दोन्ही पाय जोडून आणि एक डावा हात त्यावर उजवा हात, आपलं सोयीस्कर मान डावीकडे उजवीकडे आणि दोन्ही पायामध्ये अंतर, टाच आतल्या बाजूने, पंजे बाहेरच्या बाजूने, अशा पद्धतीने मर्कटासनामध्ये या. एक तीस सेकंद, चाळीस सेकंद, एक मिनिट थांबा. आणि डावा पाय सरळ करत उजव्या पाय हळूहळू हळूहळू जवळ घ्या. जवळ घेतल्यानंतर गुडघ्यापर्यंत, तिथं गुडघ्याला अंगठा टेकला पाहिजे किंवा त्या पायाचा काटकोन झाला पाहिजे. उजव्या पायाचा काटकोन, डावा पाय सरळ, अशा पद्धतीने. आणि मग दोन्ही बा हात छातीच्या बाजूस घ्यायचा आहे. श्वास घेत यथाशक्ती भुजंगासनामध्ये यायचं आहे.
श्वास रोखून दहा वीस तीस सेकंद थांबायचं आहे. श्वास सोडत पुन्हा खाली यायचं आहे. असं प्रत्येक साईडला म्हणजेच उजवा पाय जवळ घेतल्यानंतर तीन वेळा, डावा पाय जवळ घेतल्यानंतर तीन वेळा, तीन ते पाच वेळा करायचं आहे. परत श्वास सोडत खाली, पुन्हा एकदा विश्राम, पुन्हा मर्कटासनामध्ये. मग सरळ उजवा पाय सरळ, त्यानंतर डावा पाय दुमडत, अंगठा डाव्या पायाचा गुडघ्यावरती काटकोनामध्ये आणायचा आहे आणि दोन्ही हात बाजूला छातीच्या बाजूस भुजंगासन करायचं आहे. श्वास घेत श्वास सोडत पुन्हा एकदा प्रत्येक साईडला तीन ते पाच वेळा करायचं आहे. चेंज, विश्राम, पुन्हा मर्कटासनामध्ये या. दुसरी क्रिया आहे, पुन्हा डावा पाय सरळ, उजवा पाय दुमडून पूर्वीच्या सारखं काटकोनामध्ये आणायचं आहे आणि आपला जे डावा हात आहे खालचा तो गुडघ्याला स्पर्श करायचा आहे आणि जो हा उजवा हात आहे तो श्वास घेत उजव्या साईडला घेऊन जायचा आहे. मानेही उजव्या साईडला वळवायची आहे. श्वास रोखून थांबा.
दहा सेकंद, पाच पंधरा सेकंद, वीस सेकंद यथाशक्ती श्वास सोडत खाली. असं प्रत्येक साईडला तीन तीन वेळा, उजव्या साईडला तीन वेळा, डाव्या साईडला तीन वेळा करायचं आहे. चेंज. पुन्हा मर्कटासनामध्ये या. डावा उजवा पाय सरळ, डावा पाय दुमडून, डाव्या पायाचा अंगठा गुडघ्यावरती, काटकोनात आणा आणि जे उजवा हात आपला खालचा आहे तो गुडघ्यावरती स्पर्श करा आणि हे वरचा डावा हात श्वास घेत डावीकडे, मान डावीकडे वळवा, श्वास रोखून थांबा. परत तीन ते पाच वेळा. पुन्हा विश्राम. मर्कटासनामध्ये या. अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपल्या हळूच डाव्यांना डाव्या साईडला येऊन थांबून हळूच उठायचं आहे. डाव्या साईडला प्रत्येक वेळा झोपेतून उठत असतानाही डाव्या साईडला डाव्या कुशीवर यायचं आहे आणि मग एक ते दोन मिनिट थांबून हळूच उठायचं आहे. म्हणजे हृदयाला शुद्ध रक्तपुरवठा झाल्यानंतर हळूहळू उठायचं आहे. म्हणजे हृदयाचा झटका कधीच येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे बत्तीस नसनाड्यांचा संगम एकदम व्यवस्थित ठेवण्यासाठी कधीच तुम्हाला हे व्यायाम केल्यानंतर धरून घेतल्यासारखं कधीच वाटणार नाही. त्या नसनाड्याचा कधीच त्रास होणार नाही, हाताला कधीच मुंग्या येणार नाही, कधीच अवघड झोपल्याचे तुम्हाला जाणवणार नाही. हे मात्र खूप सध्याची गरज आहे. खूप पेशंट आता दवाखान्यामध्ये याच बाबतीत ते आहेत. म्हणजे असे अनेक आजारांसाठी आपण दवाखान्यात जातोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये गोळ्यांचा वापर करून आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतात. म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी वेळातला वेळ काढून या योगाशी संलग्न राहून आपण योग आत्मसात करून योग वर्गाला उपस्थित राहावं, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. आपण जे उपस्थित असाल, जे यानंतर कोणी यूट्यूबला बघणार आहेत त्यांनी सुद्धा आपण सगळ्यांनी व्यवस्थित क्रिया जशा केल्या तशाच करायच्या आहेत. पहा, नीट निरीक्षण करा आणि त्याच पद्धतीने करा. श्वास घ्या, श्वास सोडा, पूर्ण श्वासावर आहे आणि मग आपलं आरोग्य निरोगी निरामय राहतं. कुठल्याच प्रकारच्या तक्रारी तुम्हाला येणार नाहीत. म्हणून आज आपण इथंच थांबूया आणि आपण सर्वांनी आपलं आरोग्य एकदम आनंदी, सुख समृद्धी ठेवून, समाधान ठेवून जगावं. आनंदी या जीवनामध्ये जगत असताना आमच्या व्हिडिओला शेअर, लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं एवढीच विनंती आहे. हरिओम, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.